नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समिती व इंडिया आघाडीचे भव्य धरणे आंदोलन. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करण्याच्या मागणीसाठी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीतर्फे भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनात इंडिया आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, भारतीय कम्युनिस्ट पक्ष भाकप माले शेकाप, समाजवादी जन परिषद, भारत जोडो अभियान, मानव मुक्ती मिशन, अनिस movement for peace and justice यासह विविध पुरोगामी संघटना सहभागी झाल्या. या आंदोलनात जिल्ह्यातील विविध भागातून आलेले हजारो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या आंदोलनात माजी आमदार विजयराव गव्हाणे, सेवानिवृत्त वन परिक्षेत्र अधिकारी तहसीन अहमद खान, माननीय खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, मान माजी आमदार बाबाजानी दुरानी, महिला जिल्हाध्यक्ष दुरानी खानम, ॲडव्होकेट माधुरीताई क्षीरसागर, अब्दुल माजिद, अब्दुल रशीद, कॉम्रेड उद्धव शिंदे, कीर्तिकुमार बुरांडे, मारोतराव मोरताठे, सोनालीताई देशमुख, भगवान वाघमारे, रवी सोनकांबळे, युवा नेते नासिर शेख, उद्धव शिंदे, अंबिका ढाळे, रवींद्र धर्मे, जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, सुहास पंडित, अमोल जाधव, माजी आमदार व्यंकटराव ओंकार पवार, पंपूराव शेळके, संतोष बोबडे, डॉक्टर सुनील जाधव, नितीन गोगलगावकर, बाळासाहेब देशमुख, दिगंबर खरवडे, विष्णुभाऊ मुरकुटे, गुलाब हरकळ, प्रल्हादराव, जिल्ह्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हर जोर जुलूम की टक्कर में. आता आपले प्रमुख पुढारी जिल्हाधिकारी.
हम सब आदरणीय व्यासपीठ आणि या जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी आलेले सर्व आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, सर्वांची भाषण झाली. माझं भाषण रिपीट होणार नाही ते मुद्दा याची मी काळजी घेणार आहे. आपण सर्वजण या कायद्याला विरोध करण्याचं एक मोठं आंदोलन एका जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आज उभं राहिले आहे. एकाच वेळेला एकाच दिवशी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि आज जरी आंदोलन सुरू झालं असलं तरी हे आंदोलन जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हा आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा सर्वांचा हा निर्धार आहे. बंधूंनो, आपल्याला माहीत असेल या देशामध्ये तीन कृषी काळे काय कायदे केले होते. या कायद्याच्या विरुद्ध मोठं आंदोलन दिल्लीच्या सीमेवर झालं. या आंदोलनात शेवटी सरकारला आणि या आंदोलनासाठी माननीय राहुलजी गांधी आणि इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांनी संपूर्ण देश पेटवला आणि ज्यावेळेस सरकारच्या लक्षात आलं की आता हे कायदे रद्द केल्याशिवाय पर्याय नाही आणि ते कायदे रद्द झाले. आज तीच परिस्थिती आज इथं झालेली आहे. खरं म्हणजे कायदा जो असतो तो कायदा जनहिताचा असला पाहिजे, कारण कुठलाही कायदा जनतेला फायद्याचा असला पाहिजे. परंतु हे सरकार जनतेच्या फायद्याच्या ऐवजी जनतेचं नुकसान कसं होईल असे हे कायदे करण्याचा या सरकारनं चंग मारलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून हा हे विधेयक काल जे जनसुरक्षा विधेयक ते पास झालेलं आहे. खरं म्हणजे हा कायदा जर सभागृहामध्ये विरोधी पक्षाची आमच्या किती खेळले का काय करायचं करा, परंतु जोपर्यंत हे बिल रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. हा निश्चय निश्चय हा संकल्प या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं सर्व पक्षांनी सर्व पक्षांनी नेत्यांनी करावा आणि त्यासाठी आपण सज्ज राहावं. दुसरं एक महत्वाचा एक विषय सांगायचा आहे या विधेयकाच्या बाहेरचा, ते म्हणजे आपल्या शेतकऱ्याचा.
महाविकास आघाडी यांच्या वतीने जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये जनांदोलन उभं केलं असे आमचे नेते आदरणीय विजयरावजी गव्हाणे साहेब, आता व्यासपीठावरचे सर्व लोकांचे मी नाव या ठिकाणी घेत नाही की बराच वेळ झालेला आहे आणि वेळाअभावी या ठिकाणी आपण बरंच लोकांचे मनोगत या ठिकाणी ऐकून घेतले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवारचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, कम्युनिस्ट पक्षाचे जे के सारखे परभणी जिल्ह्यामध्ये एक जागृती निर्माण करणारे असे राजन क्षीरसागर, आमचे ताई क्षीरसागर ताई, शेतकरी कामगार पक्षाचे, मला वाटलं शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी नसल पण पक्ष आहे हे आज मला दिसलं. त्याचप्रमाणे S D P I Socialist Democrat Party त्याचेही पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, गव्हाणे साहेब, आपल्याला सवय निदर्शने आंदोलने करण्याची आल्याबरोबर मी या ठिकाणी भगवानरावला आमचे सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्याला विचारलं तर गव्हाणे साहेबांनी सगळे स्टेज आणि खुर्च्याची व्यवस्था केली. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की आता स्टेज बी वाढवा आणि खुर्च्या बी वाढवा, कारण की आपल्याला पाच वर्ष आंदोलने करायचे, मला आंदोलन करण्याची सवय नाही, पण आपले मार्गदर्शनाखाली पाच वर्ष खांद्याला खांदा लावून जोपर्यंत हे सरकार केंद्राच्या सरकार आणि राज्याच्या सरकार आपण उलथून पाडत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही, याची आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी दोन लोक आमचे बापूने कायद्याच्या कसा कायदा आहे त्याच्या एक थोडक्यात माहिती या ठिकाणी दिली आणि त्याचबरोबर आमचे सोन कांबळे जे माजी महापौर आहेत त्यांनी आपले चांगले विचार या ठिकाणी प्रगट केले. आतापर्यंत हे देशामध्ये केंद्र शासनाचे कायदे चर्चेत राहते.
व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी बाबाजानी दुराणी, बाबाजानी दुराणी आपल्या व्यासपीठावर आज आहेत. त्यांचं आपण तडखेबाज भाषण ऐकलं, त्याच्याबद्दल मी सुरेश वटुरकरचं आभार मानतो. चूक बोललो का? कारण मी मागे एकदा भाषणात बोललो होतो की मागे आपल्याकडे एक म्हण होती की सौ चुहे खा की बिल्ली हज को चली, आता सौ चुहे खा की बिल्ली हज भाजप में चली, या पद्धतीने वातावरण. पण मला सुरेश वटुरकरचं कौतुक याच्याकरता वाटतं की बाबाजानी सारख्या माणसाला त्यांनी पाथरी मतदारसंघ मोकळा करून दिला आणि आमची जी एकजूट या इंडिया आघाडीची आहे त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयास अजितदादापासून सगळ्यांनी केला होता, तो सगळा अयशस्वी होऊन आम्ही आज परभणी जिल्ह्यामध्ये सगळी इंडिया आघाडी एकत्र एकजुटीनं मज
महाराष्ट्रातील भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची सरकार ज्यापासून अस्तित्वात आली तेव्हापासून फक्त महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ, जातीय तणाव, समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम एकच प्रमुख अजेंडा ह्या भाजप सरकारने ह्या ठिकाणी आखलेला आहे. महाराष्ट्र सरकारनं मागच्या दोन हजार चोवीस मध्ये विधिमंडळात ठराव घेतला की जे पक्ष, जी संघटना, जे कार्यकर्ते भारतीय संविधानाला मानणार अशा कार्यकर्त्याने जर सरकारच्या विरोधात बंड केला, सरकारच्या विरोधात आंदोलन, धरणे, निदर्शने, सरकारचा विरोध केला, सरकारच्या कोणत्या नीतीला विरोध केला तर त्या पक्षाला, त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला, त्या पक्षाच्या नेत्याला अर्बन नक्सलवाद म्हणून, नक्सलवादी म्हणून जेलमध्ये घालण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करणार आहे. म्हणून दोन हजार चोवीस ला त्यांनी जनसुरक्षा विधेयक हे एक काळा कायदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पारित केला आणि सर्व संमतीनं तो कायदा या ठिकाणी लागू झालेला आहे. आपण जर या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा विरोध केला तर त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी जेलमध्ये जावं लागेल. मला सांगायचंय की दोन चार दिवसापूर्वी माढा तालुका, सोलापूर जिल्हा, कुरुडवाली या गावात अवैध उत्खनन चालू असताना त्या ठिकाणचे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणचे I P S Anjana Krishnan यांच्या समोर तहसीलदार, गिरदावर, तलाठी, पेशकार यांना बेदम मारण्याचं काम केलं. मग त्यांच्यावर हा कायदा लागू होत नाही का? तर त्यांच्यावर हा कायदा लागू होतो, कारण कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा, जनतेची सुरक्षा, जनतेचे पैसे अवैध उत्खनन करून त्यांनी रॉयल्टी न भरता त्या ठिकाणी ते मुरुम अवैध पद्धतीने विकत होते आणि एक लेडीज त्या ठिकाणी I P S अधिकारी त्या ठिकाणच्या लेडीज I P S अधिकाऱ्याला त्या ठिकाणचा मगरूर उपमुख्यमंत्री अजित पवार नावाचा अतिशय बेजबाबदारपणे त्या लेडीज अधिकाऱ्याला आरोतुरेची भाषा बोलून तुला मी बघतो, तुला नोकरीहून काढतो, ह्या पद्धतीची वागणूक जर पोलीस डिपार्टमेंट मधल्या I S I P S अधिकाऱ्यांना जर मिळत असेल तर या ठिकाणच्या सर्वसामान्य.
सुरक्षा कायद्याच्या विरोधात व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व महाविकास आघाडीचे नेतेगण, वेळ खूप कमी आहे आणि या जनसुरक्षा कायद्याबद्दल आपल्या प्रास्ताविकामध्ये माधुरीताईंना सविस्तर आपल्याला माहिती दिली आहे, म्हणून मी जास्त वेळ न घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख या नात्यानं मी या आंदोलनामध्ये जाहीर पाठिंबा देतो आणि आमचा पक्ष सुद्धा हा कायदा जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत या महाविकास आघाडीच्या सोबत खांद्याला खांदा लावून आंदोलनात उतरल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत हा कायदा रद्द होणार नाही तोपर्यंत आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. तुम्ही बघितलं असेल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी मागं हिंदी.
विधेयकाच्या विरोधात आज जे आपण सगळ्यांनी एन डी ए आघाडीने आज जे आंदोलन, धरणे आंदोलन आपण इथे आज करत आहोत, त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय आणि समोर असलेले सर्वच कार्यकर्ते आणि पदाधिकारी, एवढंच म्हणावंसं वाटेल की हे जन सुरक्षा कायदा विधेयक नाही तर हे जनहित विरोधी विधेयक आहे. आपण बघतोय की विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा त्यांनी जेव्हा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा असे वेगवेगळ्या प्रकारचे विधेयक आणणं असेल किंवा विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण निश्चितच या परभणी शहरात जेव्हा जेव्हा आंदोलनं झाली आणि त्या आंदोलनाची सुरुवात झाली त्या आंदोलनाला यश हे निश्चित मिळालं आहे. आणि आज जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात या आंदोलनाची पहिली सुरुवात आपल्या परभणीमधून होत आहे आणि निश्चित आपल्या या यश लढ्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढं या निमित्ताने सांगेन. किती जरी यांनी प्रयत्न केला तरी एकजुटीने.
कायद्याविरोधी आज परभणी जिल्ह्यातील सर्व समविचारी पक्षाचे इंडिया आघाडीचे नेते मंडळी या स्टेजवर जमलेले आहेत. सर्व नेते मंडळी, कुणाचंही नाव न घेता वेळ कमी असल्यामुळे स्टेजवर जमलेल्या सर्व नेते मंडळी इंडिया आघाडीचे आणि आपण जमलेल्या या कार्यक्रमाला सर्व बंधू भगिनींनो, थोडक्यात बोलायचं आहे. आज जनसुरक्षा कायदा जो आहे हा कायदा खऱ्या अर्थानं जर पारित झाला, या कायद्याची अंमलबजावणी जर सुरू झाली तर तुम्हा आम्हाला या ठिकाणी अन्यायाच्या विरोधी कदापि आपल्याला लढता येणार नाही, उपोषणाला बसता येणार नाही, धरणं धरता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही. म्हणून या कायद्याचा पहिला प्रथम आपण सर्वांनी निषेध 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 नोंदवूया. या ठिकाणी आलात, पण एक लक्षात ठेवा, मोदी सरकार आणि हे भाजपचं सरकार या ठिकाणी आपल्या या मंचावरून आपण त्यांना विचार द्यायचा आहे, हे सरकार आपल्याला खाली खेचल्याशिवाय राहायचं नाही, खाली खेचल्याशिवाय राहायचं नाही. इंडिया आघाडी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नेपाळ घटनेचा उल्लेख झाला. त्या नेपाळ घटनेच्या संबंधानं मी काय अधिक बोलणार नाही. दोन वक्ते त्या संबंधानं विस्तृतपणानं बोललेले, पण नेपाळ घटनेच्या संबंधानं एकच मी सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी ज्या तरुणांनी तिथं आंदोलन केलं
आणि ते आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यावर सरकारच्या पोलिसांनी बेछूट गोळीबार केला. त्याच्यामध्ये काही वर्तमानपत्रामध्ये एकोणीस आपले विद्यार्थी गेले, काही याच्यामध्ये बावीस तेवीस गेले असा उल्लेख आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांना एक विनंती अशी करतो, अन्याय, अत्याचार, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार याच्या विरोधातली लढाई खऱ्या अर्थानं नेपाळमध्ये आहे. आणि ही लढाई लढत असताना जे आपले एकोणीस किंवा बावीस तेवीस विद्यार्थी त्या ठिकाणी जे शहीद झाले त्या शहीदांना त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी याच्यासाठी आपण आपल्या आपल्या जाग्यावर दोन मिनिट सर्वांनी उभं राहावं आणि त्याला आदरांजली आपण अर्पण करावी अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो. आपल्याला ही जी आपली लढाई आहे ही लढाई अधिक मजबूत कशी बनल आणि भाजपवाल्याच्या चारी मुंड्याची त्यांचा सुपडा साफ कसा होईल इथपर्यंतची लढाई आपल्याला लढायची आहे. त्याच्यामुळे जे काही जनसुरक्षा कायदा आपण आज आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये जसं आपण हा कार्यक्रम करतोय याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक कलेक्टर ऑफिस समोर, काही ठिकाणी तालुक्याच्या तहसील समोर, प्रत्येक ठिकाणी माणसं जमवून, कार्यकर्ते जमवून, आंदोलक जमवून हा कायदा परत घ्या याच्या संबंधीचा इशारा शासनाला हे सगळे लोक करताय. का गरज पडली आपल्याला हा कायदा परत घेण्याची? सरकारला हा कायदा करण्याची गरज का पडली याच्या संबंधानं आपल्याला जरा विचार विनिमय करावा लागतो. कामगार मित्र हो, कामगाराच्या संबंधानं जे काही आता सगळ्या कायदे आणले केंद्र आणि राज्य सरकारनं, स्वातंत्र्याच्या चळवळीपासून त्याच्या या अगोदरच्या काळापासून लढून मिळवलेले चौवेचाळीस कामगाराचे कायदे सगळे बंद करून फक्त चार आचारसंहिता आता सरकारनं ठेवलेल्या आहे कामगारांच्या बाबतीमध्ये. कामगाराची परमनंट नोकरी गेली, कामगारांचं पेन्शन गेलं, कामगारांची ग्रॅच्युइटी गेली, काही एक कामगाराला ठेवलेलं नाही. आणि आता कामगाराच्या बाबतीमध्ये कंत्राटी पद्धत, गुत्तेदारी पद्धत अशा रीतीनं सगळं कामगाराचं चाललं, कामगाराचं जीवन संपवलं. आणि आता आता आठ घंट्याचा दिवस दहा घंट्यावर आणि दहा घंट्याचा आता बारा तासावर कामगाराचा दिवस त्यांनी आणलेला आहे. दुकानामध्ये काम करणारा कामगार याला सुद्धा नऊ तासाच्या ऐवजी दहा दहा घंट्याच्या ड्युट्या कामगार वर्ग जवळपास त्यांनी कामगारांच्या सवलती संपवलेल्या आहेत. कामगार वर्ग त्याच्या त्याच्या ठिकाणी अत्यंत असंतोष आहे, त्याचा असंतोष उफाळून येऊ शकतो, ही गोष्ट खरी आहे. या रीतीने आपल्याला आपलेच अनेक समर्थक येत आहेत, आंदोलक आपले येत आहेत, तेव्हा त्याचा आपण सर्वांनी आपलेच आहेत.
जनसुरक्षा विरोधी कायदा रद्द, जनसुरक्षा विरोधी कायदा रद्द, जनसुरक्षा विरोधी कायदा रद्द, लोकशाही विरोधी कायदा रद्द, लोकशाही विरोधी कायदा रद्द, संविधान विरोधी कायदा रद्द.
बॉर्डरवर जे का दिल्लीच्या पाच बॉर्डर आहेत त्या पाच बॉर्डरवर लढा देऊन ते तीन कृषी काळे कायदे या ठिकाणी या मोदीला वापस घ्यायला लावले. मला अभिमान वाटतो त्या तीन कृषी कायद्याच्या कायद्याच्या विरोधामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये.
स्टेज पे हाजिर सभी इंडिया आघाड़ी के नेते, आमदार बाबाजानी खान साहब, माजी आमदार, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटिल साहब, भगवान दादा वाघमारे, राष्ट्रवादी कांग्रेस के विजय गव्हाणे साहब, माजी आमदार तहसीन अहमद खान साहब और सभी मान्यवर, सभी पदाधिकारी, सेना, राष्ट्रवादी, हर कांग्रेस के, रसापा के, ये सब का मैं अब नाम तो नहीं ले सकता. और ये आज जो जन सुरक्षा कायदे के विरोध में ये आज धरने आंदोलन हम यहाँ कर रहे हैं, तो इसकी जानकारी हर सर, सर्वसामान्य आदमी को होना चाहिए. इसका ये है कि आज किसी को मालूम नहीं है, इसकी आज पुढाकार हुई है. आज जो हम लोग आंदोलन कर रहे हैं, कोई शेतकरी आंदोलन कर रहे हैं तो शेतकरी कल ये कायदे के अंतर्गत आंदोलन नहीं कर सकते. आज अपन एन आर सी का आंदोलन कर रहे हैं तो ये कायदे के अंदर आप एन आर सी का आंदोलन नहीं कर सकते. आपके ऊपर कोई जुल्म हो रहा है तो वो जुल्म के खिलाफ आवाज नहीं उठा सकते, ये कायदा उसके लिए. और अगर आप जो कायदे के अगेंस्ट में अगर आवाज उठाने वाले हैं, ऐसा ये सरकार को लगता है, तो सरकार उसको उसके घर से उठा के जेल में डालेंगी और जेल में डालने के बाद उसको पुलिस के हिरासत से कोर्ट में कब हाजिर करेंगी इसी का किसी को इल्म नहीं है. दो महीने में करेंगी, दो दिन में करेंगी, चौबीस घंटे में करेंगी, नहीं मालूम. दो साल भी रख सकते, दस साल भी रख सकते. इसका यह हो जाएगा कि जैसा बड़े मेट्रो सिटी में हम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.